हिंदू धर्म पाळला पाहिजे, ते सुद्धा योग्य आहे. परंतु आता जो उमेदवार दिलेला आहे तो आपल्याला पसंत आहे का? जरा जोरात आणि हात वर करून जरा टीव्ही मध्ये दिसू दे जरा. हे फार महत्वाचं आहे. आणि समजा नसेल तर उमेदवार बदल करायचा का? आणि समजा त्यांनी उमेदवार बदल केला नाही तर बाबा, उमेदवार बदल केला नाही तर बाबांना उमेदवारी द्यायची का? आणि दिली तर अपक्ष का तुतारी? आणि हे पहा, आपल्या सर्वांचं जे मानसिकता आहे ते सर्वांना माहित आहे. आणि महाराजसाहेब, आपण तुम्ही ऐकताय, आणि समोरचे कार्यकर्ते प्रत्येकच माईकवरून बोलतील असं नाही. त्यामुळं आता जे हात वरून सांगताय तो निर्णय आपण ग्राह्य धरावा, कारण ठराविक कार्यकर्तेच माईकवरून बोलणार आहे. आणि अगदी शेवटचं माझं असं म्हणणं आहे की शेवटी महाराज साहेब असतील आणि खालचे विजयसिंह मोहिते पाटील असतील, या दोघांनी अंतिम योग्य निर्णय घ्यावा की जेणेकरून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तो पसंत असावा आणि तो आमच्याला पसंत असल्यानंतर आम्ही तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही त्यांचा प्रचार करू. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.